नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. व्हिडिओमधील गाय दोन दाताला असून हिची पहिल्या वेताला दूध देण्याची क्षमता सरासरी 25 ते 26 लिटरपर्यंत आहे. ज्यांना कोणाला याच्या टॉप क्वालिटीमध्ये गाय खरेदी करायची असतील त्यांनी व्हिडिओमधील दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. शेतकरी मित्रांनो, पहिल्याच वेताला 25 ते 26 लिटर दूध द्यायला पाहिजे. व्हिडिओमधील 2 नंबरची गाय दोन दाताला असून हिची दूध देण्याची क्षमता 22 ते 24 लिटरपर्यंत आहे. टॉप ब्रेडची शेतकरी मित्रांनो, दोन दात असून पहिल्या वेताला हिची दूध देण्याची क्षमता 22 ते 24 लिटरपर्यंत देऊ शकते. ज्यांना कोणाला टॉप ब्रेडचा माल खरेदी करायचा असेल त्यांनी व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करा. पॅच तोंड बिन टॉप क्वालिटी. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील 3 नंबरची गाय पहिल्या वेताला असून हिची दूध देण्याची क्षमता 22 ते 24 लिटरपर्यंत आहे. पहिला रोज कालवड आहे, याच्या क्वालिटीमध्ये आहे. ब्रेडची खात्रीशीर व योग्य दरात खरेदी करून मिळेल. संपर्क करा टॉप क्वालिटीसाठी. सडाच्या व अंगाच्या बोलीत खरेदी करून मिळेल. ब्रेडचा माल आहे, टॉप क्वालिटी. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील पहिल्या व दुसऱ्या वेताला गाय आहे. पहिल्या रोजची दूध देण्याची क्षमता 18 ते 20 लिटरपर्यंत आहे. दोन्ही टॉप ब्रेडच्या कालवडी आहे. शेतकरी मित्रांनो, टॉप ब्रेडचा माल खरेदी करायचा असेल तर संपर्क करा. योग्य दरात व हिशोबात गाय खरेदी करून मिळेल, सडाच्या व अंगाच्या बोलीत.
हल. पहिलं कालवड, दूध देण्याची क्षमता 20 ते 22 लिटरपर्यंत आहे. ब्रेड.